भारत आणि पाकिस्तान ह्या दोन देशांमध्ये जी मध्यंतरी युद्धजन्य परिस्थिती तयार झाली होती ती थांबली. डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली, त्यानंतर युद्धविराम झाला. असं असलं तरीही पाकिस्तानसारख्या हलकट राष्ट्राचा दहशतवादी चेहरा हा जगासमोर उघड करण्यासाठी म्हणून आपल्या भारत सरकारनं काय केलं तर सर्वपक्षीय शिष्टमंडळ तयार केली खासदारांची. यामध्ये सर्वच खासदार, विरोधी पक्षातील सुद्धा, सत्ताधारी पक्षातील सुद्धा, आणि हे सगळे खासदारांचे जे काही गट आहेत किंवा शिष्टमंडळ आहेत हे जाऊन परदेशात म्हणजे आपल्या शेजारी असतील किंवा जगातील अनेक देशांमध्ये हे लोक गेलेले आहेत गेल्या काही दिवसांपासून. आणि तिथं जाऊन आपल्यातलं जे काही गोष्टी आहेत म्हणजे पाकिस्तान कसा दहशतवादाला पोचतो आणि भारताची त्याबद्दलची भूमिका काय आहे आणि भारत कसं योग्यरित्या आहे हे जगाला पटवून देण्यासाठी आपल्या खासदारांना पाठवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपले जे पंतप्रधान आहेत ते देखील अतिशय जोशात आहेत, ते कायमच जोशात असतात. ह्यापूर्वी त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की माझ्या अंगात गरम रक्त नाही तर सिंदूर वाहतंय, कुंकू. आपलं जे पहलगाममध्ये अटॅक झाला आणि आपल्या भारतीय महिलांचं जे कुंकू पुसलं, त्यांच्या नवऱ्यांना मारलं गेलं आणि त्यांचं कुंकू पुसलं, त्यावरून ज्यावेळी पाकिस्तानाला प्रत्युत्तर द्यायचं होतं किंवा दहशतवादी तळं उद्ध्वस्त करायची होती त्यावेळी आपल्या सैन्यानं जे ऑपरेशन राबवलं त्यालासुद्धा सिंदूर नाव दिलं. आणि त्यानंतर operation sindoor राबवून आल्यानंतर जेव्हा एका सभेत बोलताना मोदींनी सांगितलं की माझ्या अंगात रक्त नाही सिंदूर आहे, म्हणजे गरम कुंकू आहे, गरम सिंदूर आहे म्हणून म्हणले स्वतःच्या रक्तात. तर मोदींना देखील राग आहे या पाकिस्तानचा आणि कुणालाही असणार, त्याबद्दल काही विशेष नाही. पण हे आता जे खासदार गेलेले आहेत ते पर्यटनाला गेल्यासारखं वागत आहेत. आता ह्या भाजपच्या खासदार rekha sharma असं त्यांचं नाव आहे, त्या देखील एका शिष्टमंडळात गेलेले आहेत आणि तिथं गेल्या त्यांच्यासोबत ओवैसीसुद्धा आहेत आणि हे एका देशामध्ये algeria नावाच्या देशामध्ये गेलेले आहेत आणि तिथं यांचं काय चाललेलं आहे ते ह्या क्लिपमध्ये तुम्ही बघा. ही क्लिप बघितल्यानंतर आणि आपण परत बोलू.
जाने ना माने तू या माने ना.
हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला तर कुठल्या अँगलनं हे लोक किती गांभीर्याने तिथे गेलेले आहेत. आपल्या देशामध्ये अनेक महिला भगिनींचं कुंकू पुसलेलं आहे, आपल्या पंतप्रधानाच्या अंगात रक्ताच्या वाटणीचा सिंदूर व्हायला लागला आहे, इतका राग आलेला आहे सगळ्यासनी. आणि हे लोक तिथं जाऊन काय करतायत तर दहशतवाद विरोधी जे काही आहे ते सांगायचं म्हणजे सांगत देखील असतील, पण ही वेळ आहे का? अगदी जेवणाची टेबलं सजलेली आहेत, सजावट झालेली आहे, त्यामध्ये ह्या खासदारबाई बॉलिवूडमधली गाणी म्हणतायत. असंच जर नाचणं गाणं करायचं असलं तर त्याच्यासाठी देशात राहायचं ना, ह्या परदेशात जाऊन आणि अशा वाईट आणि दुःखद प्रसंगात हे जे काही आपल्या देशाची आबरू घालवण्याचं काम चालू आहे ते फार वाईट आहे. आणि हे सगळंसुद्धा म्हणजे हे त्यांच्या दृष्टीनं कुठेतरी त्यांचं हसी मजा किंवा गाणं खिदळणं जर पाहिलं तर आपल्याला वाटतं की बाबा काय म्हणून ह्या ऑपरेशन सिंदूरचं काही गांभीर्य आहे का नाही, किंवा युद्धजन्य परिस्थिती जी तयार झाली होती त्याचं काही गांभीर्य आहे का नाही. इतक्या वाईट पद्धतीने ह्या खासदार जर तिथं रिॲक्ट होत असतील किंवा इतकं जर हसी मजाक ह्यांचं चालू असेल तर त्या महिलांना काय वाटत असेल ज्यांच्या पतीला मारलेलं आहे, त्यांच्या घरात काय वाटत असेल की ज्यांचे पती शहीद झालेले आहेत, अशी लोकं काय करणार आहेत? अशा लोकांनी जर हे असे व्हिडिओ पाहिले तर ह्यांना पायतान घेतील अक्षरशः. कुठेतरी ह्या सगळ्या सिंदूर प्रकरणावरती किंवा ऑपरेशन सिंदूरवरती कुठेतरी ह्या खासदारबाईंच्याकडून किंवा ह्या शिष्टमंडळातील लोकांच्याकडून गांभीर्याने कामं होत नाहीत, तर उलट त्या सिंदूरवरती बादलीभर पाणी टाकायचंच काम चालू आहे. मोदी आता ह्या बाईंचा राजीनामा घेतील काय तर घेणार नाहीत, कारण ह्याच्यापेक्षाही वाईट वाईट अपराध केलेली लोकंसुद्धा मंत्रिमंडळात आहेत, त्या भाजपचे खासदार आहेत, अगदी शिक्षा लागलेले सुद्धा भरपूर खासदार आहेत. त्यामुळे ह्या बाईंचा गुन्हा काही फार मोठा नाही, पण जर बघायला गेलं तर देशाची जी काही आबरू ह्यांनी वेशीवर नेऊन टांगलेली आहे ती फार वाईट आहे. जर आपले खासदारच अशा म्हणजे जर खासदारांनाच किंवा ह्या शिष्टमंडळाला जर गांभीर्य नसेल तर जग आपल्याला काय गांभीर्याने घेणार आहे? तुम्हाला काय वाटतं, ह्या खासदार बाईचं वागणं योग्य आहे का, किंवा ह्या बाईचा राजीनामा मोदींनी घ्यावा का? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.